भाजपमध्ये गेलेल्यांची घराणेशाही चालते का? उद्धव ठाकरे. माझ्यावर घराणेशाहीचा आरोप करणाऱ्या भाजपाला शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीची घराणेशाही चालते का? असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. नगर जिल्ह्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघात ठाकरे यांनी कोपरगाव, संगमनेर, अकोल्यात संवाद मेळावे घेतले. त्यावेळी त्यांनी राज्य आणि केंद्रातील भाजप सरकारवर चौफेर टीकास्त्र सोडले. ठाकरे म्हणाले की, लोकांचे ठाकरे घराण्यावर प्रेम आहे. काँग्रेसमधून भाजपामध्ये गेलेले अशोक चव्हाण, मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा खासदार ही घराणेशाही नाही का? काँग्रेस शिवसेनेतून त्यांच्याकडे गेलेल्यांची घराणेशाही त्यांना चालते. अजित पवारही घराणेशाहीचेच प्रॉडक्ट आहेत, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. निवडणुकांच्या तोंडावर भारतरत्न दिले. ते ज्यांना दिले त्यांचे काम मोठे आहेच. त्याबद्दल दुमत नाही, मात्र दहा वर्षात हे रत्न दिसले नाहीत. आत्ता निवडणुकापूर्वी सत्ताधाऱ्यांनी भारतरत्नचा बाजार मांडल्याचा घणाघात करताना स्वामीनाथन यांना राष्ट्रपती करा, अशी शिवसेनेची मागणी असल्याचा पुनर्विचारही उद्धव ठाकरे यांनी केला.